जिल्हा काँग्रेसच्या जडणघडणीमध्ये श्रीमती शालिनीताई पाटील यांचे मोठे योगदान - राजेश नाईक. सांगली जिल्हा काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्ह्याच्या नेत्या स्वर्गीय श्रीमती शालिनीताई पाटील यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी काँग्रेस भवन सांगली येथे शोकसभा आयोजित करण्यात आले होते. यावेळी श्रीमती शालिनीताई पाटील यांच्या प्रतिमेस शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष राजेश नाईक व काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते माजी नगरसेवक करीमभाई मेस्त्री यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले व सर्वांनी उभे राहून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी बोलताना शहर जिल्हा अध्यक्ष राजेश नाईक यांनी सांगली जिल्ह्यामध्ये स्वर्गीय वसंतराव दादा पाटील यांच्या कार्यामध्ये श्रीमती शालिनीताई पाटील यांनी दिलेल्या साथीमुळे काँग्रेस पक्ष बळकट झाला. त्यांनी महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिपदावर असताना व खासदार असताना केलेले काम हे भरीव स्वरूपाचे होते. त्यांनी लक्ष्मी महिला सहकारी बँकेच्या माध्यमातून महिलांच्या उन्नतीसाठी केलेले काम उल्लेखनीय होते. यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते करीमभाई मेस्त्री यांनी बोलताना श्रीमती शालिनीताई पाटील यांनी काँग्रेस पक्षामध्ये केलेले काम अत्यंत उल्लेखनीय असून त्यांनी आपल्या संघटन कौशल्याचा उत्तम रीतीने वापर करून काँग्रेस पक्ष वाढीसाठी प्रयत्न केले होते. त्यांना आपण जिल्ह्यामध्ये परत काँग्रेस मजबूत करून महानगरपालिका व जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काँग्रेसचा झेंडा फडकवणे हीच त्यांना श्रद्धांजली ठरेल असे आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केले. यावेळी सेवा दलाचे पैगंबर शेख, जिल्हा अध्यक्ष अजित ढोले, मौलाली वंटमोरे, विश्वास यादव यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी विठ्ठलराव काळे, सुनील भिसे, शेवंता वाघमारे, ॲडव्होकेट सुनील चव्हाण, जिल्हा सचिव सचिन चव्हाण, जिल्हा सरचिटणीस सतीश पाटील, सौ सौ प्रतीक्षा काळे, मीना शिंदे, शमशाद नाईकवडी, अर्जुन सुतार, युनुस जमादार, नामदेव पठाडे, सुरेश गायकवाड, सिद्धरा या गणाचार्य हनुमंत वड वंडर हनुमंत वडर, अनिस बेपारी, शब्बीर पठाण, मुफीद कोळेकर, अभय मोरकाने, दयानंद शिवशरण, खुतबुद्दीन मुजावर, आप्पा पाटणकर, हनुमंत यादव, प्रमोद आवळे इत्यादी मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते.